शेफ लगेंगे मैडम मेरे थोड़ा शेफ
कोणाचे तिथून राहिले कॉल येतात म्हणजे यांना.
नायडू कोण आहे? नायडू. हां, म्हणजे पैसे घ्यायचे, द्यायचं नाव नाही, बरोबर?
म्हणजे दिले मला.
नहीं, दिले दिले.
पैसे घेणं जमते, देणं जमणार नाही, त्याच्यापैकी आहे.
नहीं, ये सर बहुत दे दिए, बहुत दे दिए सर.
ये तो क्यों उधर क्यों चल रहा था वो फिर ये तो बहुत दे दिए काय के लिए ब्याज की उसका धंधा है, ब्याज का लीगल है, उसके पास लाइसेंस है, धंधा करेगा ना वो.
अभी हमारी कंडीशन
सर, आमचं हे ऐकायला पडत.
अच्छा, जो जो पै नहीं नहीं, जो पैसा दिया तो मांगेगा ना बैंक भी तो.
पण दिले ना सर पैसे, पैसे दिलेले आहे.
कोरोना काल से दिया.
कोरोना कालपासूनच दिले आहे.
हाँ.
आणि सर, आमचं म्हणजे कसं, आम्ही रिटर्न मागितलं आमचं हे, तर ते भेटलं नाही. आणि ऑनलाईन पेमेंट नाही पाहिजे होती त्यांना.
हाँ.
त्यांनी कॅश कॅश सगळं.
काय?
हा, आणि त्याच्यानंतर आम्हाला हॅरेसमेंट एवढं की पोलीस स्टेशन मधून कॉल, खूप कॉल कॉल येतात.
कॉल येते.
बोल.
अच्छा, त्यांनी तक्रार दिली आहे का आपल्याकडे की यांनी तक्रार तुम्ही दिली की त्यांनी दिली?
यांचे एक यांची एक तक्रार आहे. नाही, त्यांची तक्रार दहा आहे, त्यांची तक्रार दहा आहे व्याजवाल्याची.
तुम्ही तक्रार दिली आहे का?
हा.
तुम्ही तक्रार
त्याला पाठवा बरं, डोडस आहे का?
सर, ड्युटीवर.
हो, पण आता दिवस सर्व
गुन्हा दाखल करा म्हणून याच्यावर. एसी मॅडम आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा.
हा.
बरोबर आहे. सरकारी नियमानुसार अ, माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या संकलनातून आज पूर्ण आयुक्तालयात प्रत्येक पोलीस स्टेशनला शनिवारच्या दिवशी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात प्रत्यक्ष हजर अ, राहून आपण जे तक्रारदार आणि गैरअर्जदार या दोघांना बोलवून समुपदेशन करून तक्रारीत काय गुन्हा होते किंवा सिव्हिल मॅटर आहे या प्रकारने उहापोह झालं. आमच्या इतर आज अठरा तक्रारदार आणि गैरअर्जदार आले, त्याच्यात अ, निर्गती करले केलेले आहे. अ, याच्यात आज ए सी पी जरीपटका हे साहेब अ, बंडीवार साहेब होते. अ, त्यांनी बरेच काही त्यांच्याकडून जे अर्ज निकाली करताना काय कोणत्या पद्धतीने निकाली काढायला पाहिजे, तक्रारदार व गैरअर्जदार यांचं समाधान कसं करायला पाहिजे, कायदेशीर बाबी या गोष्टी आम्ही अ, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं आणि आमचं पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवर जे आहे आज अठरा अर्ज निकाली निघालेले आहे.